हाय फ्रेंड्स, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता सकाळचे 11:30 वाजले आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. सकाळी सकाळी थोडीशी ऊन पडली आणि आता आज परत थोडंसं वातावरण बदलल्यासारखं वाटतं, म्हणजे जास्त ऊन पडत नाही आहे. त्या दिवशी पण पाऊस झाला इकडे, तर त्याच्यामुळे ना आता थोडंसं वातावरण बदलल्यासारखं वाटतंय, म्हणजे असं दमट वातावरण वाटतंय. आणि तिकडे शिवांशचं जेवण चालू आहे आणि इकडे बघा अद्विक झोपलेला आहे. तर जे गावाकडून मी धान्य आणलं होतं ना, गहू आणि तांदूळ, तर त्यातले गहू मला वाळवून घ्यायचे, पण ऊनच इतकी कमी पडते की वाळवण्यासाठी ऊन पाहिजे, म्हणजे चांगली कडक ऊन पाहिजे गहू वाळवण्यासाठी. आणि ते त्यानंतर भरून ठेवता येते, म्हणजे त्याला कीड वगैरे लागत नाही. पण ते जर चांगले वाळले नसले तर त्याला कीड लागते. तर जशी ऊन चांगली पडणार ना तशी ते गहू वाळवून घेणार मी. तर चला, इकडे अगरबत्ती लावली आहे देवघरा देवापाशी बघा, देवापाशी दिवा लावला, त्या अगरबत्तीच्या धुळाने माझा आवाज थोडासा बसल्यासारखा होते मला. तर सकाळचे आता 11:30 वाजले आणि सकाळी नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता, तर आता जेवण वगैरे बाकी आहे. शिवांशचं तिकडे जेवण चालू आहे. अद्विकला खाऊ घातलं होतं आणि त्यानंतर त्याला झोपवून दिलं. आता माझं जेवण बाकी आहे, तर मी आता जेवण करते. जेवण वगैरे करून झालं आणि आता बघा अद्विक पण झोपेतून उठलेला आहे. मी त्याची झोपेतून उठण्याची वाट बघत होते, कारण तर थोडंसं ना बाहेर पण जायचं आहे, मार्केटमध्ये एक वस्तू आणायची आहे आणि परत किराणा आणि bhajipala पण आणायचा आहे आज. पण ते किराणा आणि bhajipala मिस्टर आणतील ऑफिसमधून आल्यानंतर, कारण ते आणायला मी जाऊ नाही शकत एकटी मुलांना घेऊन, त्याच्यामुळे मग मिस्टरच आणतात नेहमी किराणा आणि bhajipala. आम्ही सगळे गावाकडे जायच्या आधी ना किराणा वगैरे काहीच आणून ठेवलेला नव्हता. जेवढा होता घरी किराणा तेवढा आतापर्यंत पुरला, पण आता ना परत महिन्याचा किराणा पण आणायचा आहे. तर मिस्टर ऑफिसमधून येतील, मग तेच bhajipala आणि किराणा वगैरे घेऊन येतील. अद्विकनं झोपेतून उठलेला आहे, त्याला मी सकाळी झोपायच्या आधी ना वरण भात आणि भाजी खाऊ घातली होती, तर त्यानंतर तो झोपला होता. आता तो झोपेतून उठलेला आहे, तर थोड्या वेळामध्ये परत त्याला थोडंसं खाऊ घालते आणि त्याच्यानंतर मग मार्केटमध्ये जाते. अद्विक मगाशी झोपेतून उठला होता आणि त्याला परत खाऊ घातलं. खाऊ घालता घालता त्यांनी माझे कपडे खराब केले, तर मला चेंज करून घ्यावे लागले. आणि इकडे बघा परत त्याला झोपवून दिलेलं आहे. ते तुम्हाला मगाशीच म्हटलं मला एक वस्तू आणायला बाहेर जायचं आहे, तर कोणती वस्तू आणायची आहे ते तुम्हाला पहिले दाखवते काय झालं तिला, आणि त्यानंतर बाहेर जायचं आहे. तर झालं असं की मी गावाला जायच्या आधीच या कुकरची रिंग कट म्हणजे चिरली, एका ठिकाणी चिरली, तर ती ना मी गावाला जायच्या आधीपासूनच तशीच वापरत आहे. हे बघा एवढी चिरली आहे, म्हणजे अर्धी चिरली आहे, अर्धी चिरली आहे, तर एवढी न चिरलेली आहे बघा, अशी झाली. तर मी गावाला जायच्या आधीपासून ही रिंग अशीच वापरत आहे. तर मला खूप भीती वाटते रोज कुकर लावताना. अशा परिस्थितीमध्ये मी रिंग वापरत आहे कुकरमध्ये, तर मला खूप भीती वाटते कुकर लावायची. तर म्हणून मग म्हटलं की रिंग आणायला जावं बाहेर मार्केटमध्ये. तर आमच्या अगदी शेजारी मी जिथे राहते तिथेसुद्धा मार्केट आहे, पण तिथे ना भांड्यांची दुकानं नाही आहे, थोडंसं पुढं जावं लागणार. थोडंसं पुढं गेलं की अजून मार्केट आहे, तर तिकडे भांड्यांची वगैरे दुकान आहे, तर तिकडे आरामात मला मिळून जाणार. तर रिंगची अशी अवस्था आहे आणि कुकर लावायची खूप भीती वाटते, म्हणून म्हटलं की नको बाबा आता कुकरची रिंग घेऊन यावी.
बाहेर आभाळ खूप आलेलं आहे आणि अद्विक अजून झोपेतून उठलेला नाही आहे. मला जायचं होतं दुकानामध्ये रिंग आणायला, पण आता आभाळ खूप आहे, पाणी कधीही येणार असं वातावरण आहे. पण जर बाहेर गेले आणि पाऊस जर लागला तर मी आणि शिवांश, अद्विक तिघेही आम्ही ओले होऊ. छत्री आहे पण काय काय हातात पकडू, <laughs> म्हणजे एका हातात शिवांश, एका हातात अद्विक, तर असं होणार. आणि आता काय करू मला कळत नाही आहे, जाऊ की नको जाऊ असं झालं आहे. काय करू? तर आता तयारी झाली आहे बाहेर जाण्याची. बाहेर वातावरण पावसाचंच झालेलं आहे, पण जाऊन येईपर्यंत पाऊस आला नाही पाहिजे. जी रिंग आहे ना, हे कधी कधी मापाची मिळत नाही, म्हणून मग ही रिंग जी आता आपली जी कट झालेली रिंग आहे ना, ही रिंग मी सोबत घेऊन जाते. हो चला, म्हणजे व्यवस्थित मापाची मिळणार. म्हणजे रिंग नाही, मला झाकणच घेऊन जावं लागणार, म्हणजे व्यवस्थित बसली पाहिजे. तर आत्ता आलो आहे मी बाहेर, थोडीशी ऊन निघाली, आता पुढून <laughs> दिसत आहे ऊन. तर चला आता पटकन ना जे घ्यायचं ते घेऊन घेते आणि परत घराकडे निघते. शिवांश गेलाय पुढे.
तर आम्ही जवळच्या मार्केटमध्ये आलो, जिथे आम्ही राहतो तिथे अगदी जवळच मार्केट आहे, तिथे आलो.
धावू नको शिवांश, पडून जाशील.
तर तिथे आल्यानंतर मी ना कुठे मिळते रिंग हे मी शोधत होते. जिथे प्लास्टिकची भांडी वगैरे मिळते तिथे मी शोधत होते, पण तिथे मिळाले नाही. तर मग भांड्याच्या दुकानामध्येच मिळणार म्हणून मग ना आमच्या मार्केटमधून थोडंसं पुढं गेले दुसऱ्या मार्केटमध्ये, दुसऱ्या लाईनला, आणि तिथे एक भांड्याचं दुकान दिसलं. एकच भांड्याचं दुकान आहे एवढ्या एरियामध्ये. तर मग तिथे मिळते का ते बघितलं, तर तिथे मी झाकण घेऊन आलेच होते मापाची रिंग मिळावी याच्यासाठी. तर भेटली तिथे रिंग आणि तिथून मग आम्ही घराकडे निघालो.
तर आता घरी आलो आणि जे कुकरचं झाकणच मी घेऊन गेले होते मापासाठी, तर हे आपली जुनी रिंग जी घरची होती तुटली आणि हे आता नवीन रिंग. मी कुकरचं झाकणच घेऊन गेले होते तर बरोबर मापाची रिंग मिळाली. तर मग आता मापाची रिंग मिळाली. मार्केटमधून आल्यानंतर ना घरातले सगळे कामं आवरले आणि त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. इकडे बघा, तर इकडे भात टाकलाय शिजायला आणि चपात्यांचं पीठ इथे भिजवून ठेवून दिलेलं आहे. आणि आताच्या स्वयंपाकामध्ये करणार आहे वाटाण्याची आणि बटाट्याची मिक्स भाजी, रसा भाजी, पातळ भाजी करणार आहे. त्याच्यासाठी इकडे मसालासुद्धा मी हे बघा मसाला भाजून ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये टमाटरसुद्धा कट करून ठेवलेलं आहे ग्रेव्हीसाठी. नुसती बटाट्याचीच भाजी करणार होते रश्श्याची. तर मग त्या दिवशी वाटाणा भातासाठी वाटाणे आणले होते, भिजवलेले वाटाणे होते, तर मग त्यातले थोडेसे होते, मग म्हटलं तसेच ठेवून देण्यापेक्षा ते पण टाकून देते. तर मग आता बटाट्याची आणि वाटाण्याची अशी मिक्स रसा भाजी मी बनवणार आहे मस्त, आणि आम्हाला खूप आवडते रस्स्याच्या भाज्या. मग अद्विकला भाजी आणि भात चारते, तर त्याला मी थोडी थोडी भाजी खाऊ घालायला सुरुवात केली आणि जास्त तिखट भाज्या नसते त्याच्यामुळे तो आरामात खाऊन घेतो. आणि एकदम भाजी म्हणजे खूप जास्त भाजी भातामध्ये टाकून त्याला चारत नाही, थोडीफार भाजी टाकून त्याला भातामध्ये चारते. आता स्वयंपाकाला सुरुवात केली आहे मी, तर चपात्या आणि भात करून घेते.
चपात्या आणि भात करून झाल्यानंतर न लगेच मी मसाला वाटून घेतला आणि भाजी फोडणी द्यायला घेतली इथे. तर मसाला वगैरे सगळा झाला होता तेलामध्ये. त्यानंतर मी आता फक्त वाटाणे आणि बटाटे टाकून द्यायचे होते. तिथे बटाटे टाकून दिले, वाटाणे पण टाकून दिले आणि कुकरमध्ये सरळ भाजी फोडणी दिली होती, कारण तर वाटाणे भिजवलेले होते, ते असे शिजले नसते, त्याच्यामुळे मग म्हटलं की कुकरमध्ये शिजवावे भाजी. तर 2 शिट्ट्या घेतल्या होत्या आणि त्यानंतर भाजी शिजून तयार होती. तर भाजी शिजणार एवढंच पाणी थोडंसं टाकलं होतं आणि भाजी शिजली होती. मग त्यातनं थोडंसं परत पाणी टाकलं आणि एक उकडी घ्यायला ठेवलं. तर एक उकडी येत होती तोपर्यंत कोथिंबीर पण कट करून घेतली भाजीमध्ये टाकायला आणि मसाला टाकून दिला भाजीमध्ये. तर इथे बघा त्यानंतर कोथिंबीर पण टाकून दिली. भाजी मस्त चांगली शिजून तयार आहे. आम्हाला खूप आवडते अशा पातळ भाज्या आणि वाटाण्याची आणि बटाट्याची मिक्स भाजी पण आम्हाला खूप आवडते. इथे भाजी शिजून तयार आहे. जेवणाची सगळी तयारी केली आणि आम्ही जेवण करून घेतलं.
जेवण वगैरे करून झालं आणि सगळं आवरून पण ठेवलं, पण आता ना bhajipala काढायचा बाकी आहे. मिस्टरांनी bhajipala आणला आणि मी स्वयंपाक आधी करून घेतला, म्हटलं त्यानंतर bhajipala काढावा. तर आता bhajipala काढून घेते. तर मेथी आणली आहे आणि कोथिंबीर, ते निवडून घ्यायची आहे मला आता. हे बाजूला ठेवून देते, निवडायचे आहे म्हणून. आणि काय आणलं त्यांनी, पत्ताकोबी दिसतंय, काकडी दिसतंय. ते bhajipala मी काय काय आणलं ते बघितलंच नव्हतं. शेंगा दिसतंय, मक्का आणलाय, मला खूप आवडते मक्का, भाजलेला भुट्टा तुम्हाला खूप आवडतो. तर मग मिस्टरांनी आणले माझ्या आवडीचे त्यांचे फ्लावर आणले, दोडका दिसतंय, रेग्युलरच bhajipala आहे, वांगी वगैरे आहे. मिस्टरांनी आज किराणा आणला, bhajipala आणला, त्यांनी त्यांचं काम करून घेतलं, पण आता माझं काम आहे किराणा भरून ठेवणे, bhajipala काढून नीट करून ठेवणे. तर सगळा bhajipala काढून घेते आता. तर आता bhajipala ना सगळा नीट करून घेतला आहे आणि डब्यांमध्ये काही bhajipala भरून घेतला आणि काही पिशव्यांमध्ये. तर आता फ्रीजमध्ये ठेवून देते. टब पूर्ण खाली आहे, काहीच त्याच्यात नाही आहे, कारण bhajipala काहीच नव्हता. तर चला फ्रीज खाली करा. bhajipala तर फ्रीजमध्ये नीट करून ठेवून दिला. म्हणजे पालेभाजी म्हणजे मेथी, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे आता निवडायचं बाकी आहे, तर ते मी निवडते. पण जो किराणा आणला होता ना तो लिस्टनुसार चेक करायचा आहे की पूर्ण किराणा दिला की नाही दिला. ही आहे दुकानदाराची लिस्ट. या लिस्टवर जे सामान लिहिलेलं आहे ते सगळं सामान या किराण्यामध्ये आहे का नाही ते चेक करते आणि परत तसाच किराणा भरून ठेवते. तेल आणलं आहे, 4 पॉकेट आणले तेलाचे, सॉसचे 2 पाऊच आणले.
हे पहिल्यांदाच असा पॉकेटचा रवा आणला. हे फॉर्च्यून कंपनीचं आहे रवा आणि चांगलं असतं फॉर्च्यूनचं सगळं, तेल पण चांगलं असतं. साबण, चणे आणले यावेळी, कडधान्यामध्ये चणे आणले. हे पातळ पोहे आहे तर चिवड्यासाठी. एक छोटी हार्पिकची बॉटल आणली.
यावेळी मिस्टरांनी आणले होते किराण्यामध्ये मॅगीचे पॉकेट. तर मी इथे एक्सपायरी डेट चेक करत आहे. काही काही वेळनं एक्सपायर झालेले पण सामान येतात.
तर यावेळी मला मुलांसाठी मॅगीचे पॉकेट आणले. 3 हे येलो कलरची मॅगी आहे, 3 ही ऑरेंज कलरची मॅगी आहे. तर असे 3-3 पॉकेट आणले मी. तर हे मसाल्याचे पॉकेट आहे. हे गरम मसाला आहे आणि हा आहे किचन किंग मसाला. साबणचा बंच आणला. यावेळी ना आंघोळीच्या साबण बदलवले आम्ही. नेहमी संतूर साबण आणत असतो, पण यावेळी ना मेडिमिक्स साबण आणल्या. रिन पावडर आणले. जाड पोहे अर्धा किलो, खोबरं आणलं. हे आहे शेंगदाणे, 1 किलो शेंगदाणे आणले यावेळेला. तर हे आहे 3 किलो साखर. तर सगळा किराणा तुमच्यासोबत शेअर केला. यामध्ये गहू, तांदूळ आणि डाळ नाही आहे, बेसन वगैरे नाही. बेसन घरच्या चण्याच्या डाळीचं मी दळून आणत असते, तर बेसन होतं घरी, घरचे नाही. चहा पावडर 2 महिन्याच्या आधी मोठं पॉकेट आणलं होतं चहा पावडरचं. त्याच्यामुळे यावेळेला म्हणजे 2 महिन्यापासून आम्ही चहा पावडर वगैरे आणलेला नाही आणि या महिन्यातसुद्धा चहा पावडर आणण्याची गरज पडली नाही, अजून आहे. म्हणजे एवढा महिना आमचा चहा पावडरने निघतो, म्हणून या महिन्यामध्ये चहा पावडर वगैरे आणला नाही. एवढा सगळा किराणा आणला या महिन्यामध्ये.
किराणा वगैरे भरून झाला आणि त्यानंतर कोथिंबीर आणि मेथी निवडायची होती, तर ती निवडून घेतली.
ही आहे कोथिंबीर निवडून झाली. आता डब्यामध्ये अशी झाकण लावून पॅक झाकण लावून ठेवून देते फ्रीजमध्ये. आणि कढीपत्तासुद्धा तोडून घेतला आहे मी, तर तो पण या डब्यामध्ये पॅक करून ठेवून देते.
मेथीसुद्धा पिशवीमध्ये भरून घेतली आणि नंतर मग कोथिंबीर, मेथी आणि कढीपत्ता सगळा फ्रीजमध्ये परत ठेवून दिला.
खूप वेळ झाला आहे आणि सगळे कामं आवरून झाले आता. म्हणजे bhajipala सुद्धा नीट करून फ्रीजमध्ये ठेवून दिला आणि किराणा पण ठेवलेला आहे. हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.